हाय हॅलो नमस्कार सर्वांना. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकला बरं का, काही कारणास्तव. आता हे ट्रेनचा व्हिडिओ बघून तुम्हाला वाटलंच असेल कुठे चालले. हा क्रिसमसच्या दिव म्हणजे क्रिसमसला सुट्ट्या पडल्या की नाही शाळेला, त्याच्यानंतर मग आम्ही दोन दिवसांनी गुजरातला Ahmedabadला निघालो होतो. तो व्हिडिओ आहे आता काढला होता, म्हटलं शेअर करूया. खूप छान आहे व्हिडिओ, पुढे पुढे तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा बरं का, कमेंट केल्यावर खूप भारी वाटतं. इथे आम्ही निघालो होतो Ahmedabadला. ही ट्रेन ना आम्हाला एक विरारवरूनच लागते आणि विरारवरून डायरेक्ट मणिनगरला उतरतो आणि मणिनगरवरून डायरेक्ट विरारला. त्यामुळे ना हा प्रवास मला खूप खूप सोपा वाटतो. आणि रात्री साडेनऊला बसले की नाही, साडेतीन पावणे चारलाच ट्रेन पोहोचते. तुम्ही बघितलं असेल चार वाजले होते आणि सगळी गर्दी होती आणि हळूहळू गर्दी कमी झाली. खूप काळोख होता आणि थंडी तर एवढी होती प्रचंड. Ahmedabadला थंडी आणि गरमी एवढी जास्त असते की नाही, तुम्ही बघू शकता आजूबाजूला पण काळोख आहे. आणि प्लॅटफॉर्म आम्ही चालत चाललो होतो. मनस्वी आणि मनस्वीचे पप्पाच पुढे पुढे चालले होते, मी पाठीमागे होती. आणि फायनली मणिनगर आलेला आहे. आणि इथून आम्हाला पकडायची होती रिक्षा आणि रिक्षा पकडण्यासाठी आम्ही गेलो, पण इथे ट्रेन चालल्या होत्या, म्हणजे ते गाडी जाण्यासाठी असतं बघा हे असं, मग त्यासाठी आम्ही थांबलो होतो. दोन्ही बाजूने ट्रेन सुरू झाल्या होत्या, इथून एक तिथून एक. मग आम्ही थांबलो होतो. पलीकडे जाऊन आम्हाला रिक्षा पकडायची होती, तवर दुसरी ट्रेन आली त्या बाजूने. आणि ही व्यवस्था चांगली आहे बरं का, ट्रेन गेल्यानंतरच आपण जायचं, म्हणजे आपल्या जीवाला सुरक्षितता असते. छान केलेलं आहे बघा. नंतर मग सुरू झालं सगळ्या गाड्या वगैरे जाण्यासाठी, मग आम्ही निघालो. आणि Ahmedabadचा हा प्रवास मला खूप खूप आवडतो. गावाला कसं असतं माहिती आहे, सी एस टीला जावं लागतं ट्रेन पकडायला आणि खूप अपदा होते. सकाळी प दहा अकरा वाजता पोचणार, रात्री बा बसूनसुद्धा. आणि Ahmedabadचा प्रवास कसा वाटतो, एकदम सोयीस्कर, लगेच बसलो की नाही लगेच आल्यासारखं वाटतो. त्यामुळे मला खूप खूप आवडते अहमदा Ahmedabad. आणि इथे आम्ही ट्रे रिक्षात बसलो होतो. रिक्षामध्ये मंदिराला खूप छान अशी लाईट लावलेली होती. आणि रिक्षात बसून जाता जाता कारभारी सांगत होते, हे आमचं हे आहे, मी इकडे शिकलो, मी इकडे यायचो. मनस्वी विचारत होती कुठे कुठे तुम्ही शिकलात ते. आणि फायनली आम्ही Ahmedabadला पोहोचलेले आहोत. मस्त सकाळी पोहोचलो नाही की आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो, चहा वगैरे पिलं. तितक्यात मनस्वीचा शेजारचा हा छोटूला इटुकला पिटुकला मित्र आला आणि मला डाळिंबच सोलून दे म्हणायला लागला. आणि दोघांचं इथं डाळिंब सोलायला सुरू झालं होतं. तो म्हणत होता मी दीदीला चारू का, मी म्हटलं चार ना म्हटलं. मग दोघं एकमेकांचं चारणं चालू होतं. अगदी दोन वर्षाच्या असतापासून मनस्वी येते ना तेव्हापासून हा ओळखतो, विसरत नाही. आणि जाताना पण म्हणत होता मनस्वी तू जाऊ नको थांब म्हणून. आणि नंतर मनस्वीची कशी पाच तारखेपासून पेपर होते, त्यामुळे मग थोडं मॅथ्स शिकवायला घेतलं होतं ह्यांनी. आणि मॅथ्स शिकून झाल्यानंतर मग आम्ही निघालो होतो मस्तपैकी संध्याकाळी बाजारामध्ये. Ahmedabadचा बाजार छान आहे बरं का, खूप भारी वाटतं इकडचा पण बाजार. इकडची ना सगळी दुकानं गुजराती नावातच असतात आणि काय नाही मस्त वाटतं, शहर प्लस गाव असं हे मणिनगर आहे.
त्यामुळे मला पण खूप खूप भारी वाटतं, एक प्रकारची मनशांतता वाटते. आणि इकडच्या रिक्षा बघा अशा हिरव्या रंगाच्या असतात. आणि मार्केट तर लय भारी आहे बरं का, एकदम छान. आणि इकडचा बाजार पण स्वस्त असतो एकदम, आप म्हणजे मुंबईपेक्षा Ahmedabadचा बाजार थोडा स्वस्त आहे, पाहिजे ते घेऊ शकतो. आणि Ahmedabadला आता अजून आम्ही बरंच फिरायला पण जाणार आहे, त्यामुळे नेक्स्ट ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला इथ घर बसल्या अहमदाबाद बघायला भेटेल, Ahmedabadचा मार्केट बघायला भेटेल, भाजीपाला. इथे मी छोटे छोटे बटाटे घेतले होते भाजी वगैरे करण्यासाठी आणि इथे मनस्वी शूट करत होती. खूप छान असं मार्केट आहे आणि स्वस्त आणि मस्त. मला काय काय घेतले मी, दहा रुपयाची मेथीची पेंडी घेतली, वीस रुपयाला किलो हिरवे वाटाणे घेतले, फ्लावर दहाचा घेतला मी. आणि इथे बघा दुकानंसुद्धा कपड्यांची अशी गुजराती नावातच असतात. आणि ते मंदिर लागलं होतं, शनिदेवचं मंदिर आहे खोकरा सर्कलमध्ये, हे खोकऱ्याचं सर्कल आहे, तिथे शनिदेवचं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता. मस्त असं संध्याकाळचं वातावरण झालं होतं, सहाच वाजले होते बरं का, पण खूप अंधार वाटत होता. आणि संध्याकाळी मग आम्ही सासूसुना गप्पा मारत मारत मस्तपैकी जेवणाची तयारी करत होतो. फ्लावर हे मी मी सांगत होते कितीला घेतलं काय घेतलं. आणि ते मला मकर संक्रांतीची भाजी कशी करतात गुजरातला ते त्यांची रेसिपी सांगत होत्या, उंधियूची. म्हणजे तिथे वेगळ्या प्रकारची असतात, काय काय घेतात काय नाही घेतात ते सगळं मला सांगत होत्या. मला थोडा सर्दी खोकला झाला होता, त्यामुळे सारखा ठसका येत होता. आणि इथे दरवाजा मी बंद करून ठेवला आहे आणि ए सीची अजिबात गरज नाही आहे इथे Ahmedabadला. हा दरवाजा खोलला का नाही एवढा थंडगार हवा येते, त्यामुळे आम्ही दरवाजाच बंद करून ठेवतो. आणि मनस्वीची पाठ काय तारक मेहता सोडत नाही, सॉरी मनस्वी सोडत नाही तारक मेहताची पाठ. आणि असं आमचं सुंदर असं लांबलचक घर आहे, खूप शांतता वाटते इथे Ahmedabadला, सारखं सारखं यावंसं वाटतं. त्यामुळे आम्ही सुट्टी पडली की नाही पटापट गाडी लगेच रिझर्वेशन करतो आणि लगेचच Ahmedabadला येतो. इथे छान मी कोथिंबीर सॉरी ह्याची मेथीची भजी करायला घेतली होती, मनस्वीला आवडते. आणि आमच्या सर्वांसाठी एकच भाजी केली होती, फ्लावर वाटाणा बटाटा रस्सा केला होता रात्री, कारण मनस्वी खात नाही, मग इथे तिच्यासाठी भजी केली होती. मग आम्हाला पण चार चार भजी सगळ्यांना होत्यात. आणि पेंडी स्वस्त होती ना, दहा रुपयाची खूप मोठी होती. तर सासूबाई म्हणाल्या मी इथे पीठ मळायला घेते, म्हणजे दोघी दोघीकडनं पटकन काम होऊन जाईल. बघा इथे फ्लावर वाटाण्याची सुंदर अशी भाजी केलेली आहे. थोडंसं वेगळा परिसर असला की नाही खूप मजा येते, त्याच त्याच परिसरात राहून कंटाळा येतो. आणि मग आम्ही मस्तपैकी विथ फॅमिली सगळे तयार झालो जाण्यासाठी. आता Ahmedabadला आलोय म्हटलं तर एक खूप खास ठिकाण आहे, फेमस ठिकाण आहे, तिथे आम्ही चाललेलो आहोत. तर नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका आणि तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा की Ahmedabadमध्ये आम्ही कुठे चाललेलो असेल. फेमस ठिकाण आहे तिकडचं, मणिनगरचं, छान आणि जवळच आहे, त्यामुळे आम्ही चाललो आहे. आणि तुम्ही हा पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका की आम्ही कुठे चाललो आहे, नक्की बघा. आणि जसं जमेल तसं मी व्हिडिओ टाकत जाईन, शॉर्ट पण टाकत जाईन. छान असं फॅमिली फिरायला पण मजा वाटते तिथे. आणि मनस्वी तर खूप जाम खुश होती. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.